तर नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सर्व? ओके ना? तर असायलाच पाहिजे. आणि मी पण आहे एकदम ठीक. आणि आज मला थोडासा वेळ आहे आणि वेळ काढला पण, आणि मग ह्याच्यासाठी की मला काही ठिकाणी भेटायला जायचं आहे. विशेष करून माझी एक मैत्रीण आहे, ती मला भेटायला येऊ शकत नाही म्हणून मी तिला भेटायला जात आहे. आणि चला तर मग आज मी तुम्हाला तिला भेटवणार आहे. खूप गोड मैत्रीण आहे माझी. आणि मला तर पायगाडीने जावे लागेल तिकडे, कारण तिकडे रिक्षाच अवेलेबल नाही. बघू शकता मित्रांनो, मी आलेली आहे. मग माझ्या एका मैत्रिणीकडे गप्पा मारल्या, चहा पाणी झालं आणि ती म्हणते की नका, मी तयार नाही तर मी व्हिडिओमध्ये येणार नाही. मग हरकत नाही, चल. चला तर मग मित्रांनो, मी आता इथून निघली आणि माझ्या पायगाडीनंच आता मला वर चढून जावं लागणार, कारण इथे रिक्षाच अवेलेबल नसतात आणि माझी मैत्रीण पण मला भेटायला येऊ शकत नाही. मग काय करणार, मला तर तिला भेटायचंच आहे, कारण ती माझी खूप आतुरतेनं वाट बघत आहे.
तर मित्रांनो, मी आज आलेली आहे माझी मैत्रीण अनिता बाबू तिला भेटण्यासाठी. है ना बाबू? सगळ्यांना हाय कर.
हाय.
हाय. ही माझी मैत्रीण आहे. तर आज मला वेळ होता म्हणून माझ्या मैत्रिणीला भेटायला आली आणि कॅमेरामॅन आहे तिची वहिनी. चहा पाणी झालं आणि तर लगेच बोलली तिच्या वहिनीला की हा बनवा म्हणून तुला, है ना?
हो.
आणि अनिताने लाडू पण खाल्ला, है ना?
हो.
लाडू छान झाले होते. आणि त्याची तब्येत ठीक नाही ना, म्हणून मी अनिताला भेटायला आलेली आहे. तर आता हे दुसरं तिसरं स्टेशन आहे, म्हणजे चार ठिकाणी आज वेळ काढून चार ठिकाणी म्हणजे भेटायलाच गेली होती, कारण प्रत्येक जण म्हणतात की आम्हाला तुम्ही भेटायलाच येत. आता अनिताकडे अनिताची आई.
तिची आई तर काय मला भेटली नाही मित्रांनो, पण आता मी जात आहे घरी. तर कशी वाटली तुम्हाला माझी मैत्रीण नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा please. Okay, tata, bye bye.